Shri swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा आपला विषय बघा हरतालिका. हरतालिका येणार आहे आणि हरतालिकेचा उपवास करत असताना काही नियम जे असतात ते आपल्याला पाळायचे असतात. कारण हरतालिका व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मानले जाते आणि या व्रताला काहीतरी नियम जे असतात ते आपण पाळल्याशिवाय याचं पूर्णत्व आपल्याला मिळत नाही, याचं फलप्राप्ती आपल्याला मिळत नसते. म्हणून या व्रताला काही नियम असतात. आपला मासिक धर्म आला किंवा गर्भवती महिला असतील त्यांनी उपवास करावा का, कशा पद्धतीने उपवास करावा, हा उपवास किती वेळ करू शकतो, केव्हा आपण सोडावा, आणि तसेच तुम्हाला सांगेल या उपवासाला कोणते नियम असे असतात की ते नियम पाळल्यानेच आपल्या उपवासा पूर्णत्वाला जात असतो. तर असे काही गोष्टी आहेत ते आजच्या विषयामध्ये होणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, हरतालिका 2025 मध्ये येणार आहे 26 ऑगस्ट मंगळवारी हा सण येणार आहे. ही जी व्रताची तिथी आहे त्या दिवशी आलेली आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची तृतीया जी असते, तृतीया तिथीला केले जाते हे व्रत आणि या दिवशी महिला आपण उपवास करतात आणि भगवान शंकरांसोबत देवी पार्वतीची देखील आपण पूजा करत असतो. बघा, हरतालिका या शब्दाचा अर्थ काय असतो, तर हरत आणि आलिका या दोन शब्दांपासून हा शब्द बनलेला असतो. हरत म्हणजे काय, अपहरण करणे, आणि आलिका म्हणजे काय, सखी. पौराणिक कथेनुसार मी तुम्हाला सांगेल की देवी पार्वतीला भगवान शंकर पती म्हणून मिळावे यासाठी तिच्या सखींनी तिचे अपहरण करून जंगलात तिला नेऊन लपवून ठेवले होते आणि त्यामुळे व्रताला हरतालिका असे नाव देण्यात आलेले होते. असे माता पार्वतीने भगवान शंकरांसाठी हे व्रत केले होते. असे धार्मिक जे गोष्टी आहेत त्यामधून आपल्याला समजलेलं असतं आणि त्यामुळेच आपण देखील आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो. आता हे व्रत करत असताना कुठले नियम पाळायचे असतात बघा. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की हे व्रत जर एकदा आपण आयुष्यात चालू केले तर हे व्रत कधीही सोडता येत नाही. अगदी बघा, तुम्ही कधीही सुरू करा तर एका वेळी जर सुरू केलं तर हे व्रत कधीच सोडत नाही. एवढं पवित्र असं व्रत आहे. आपण म्हणजे पती वारल्यानंतर सुद्धा फक्त उपवास केला जातो, पूजा वगैरे करत नाही, पण उपवास मात्र आपण करत असतो. म्हणजे विधवा झाल्यानंतर सुद्धा हा उपवास आपल्याला करावा लागतो. एवढं महत्व या व्रताचं आहे. पुढचं म्हणजे बघा, या व्रताला काय आपण ग्रहण करू शकतो, तर बघा सर्व प्रकारचे फळं जे असतात ते आपण खाऊ शकतो. या व्रताची पूजा जी असते, ही या व्रताची पूजा आपण सकाळी म्हणजे सकाळी खूप लवकरात लवकर केली तर अतिउत्तम ठरत असते, किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी जी करत असतो ती सुद्धा आपण केली तर अतिउत्तम ठरत असते. अशा पद्धतीने करा. या उपवासाच्या व्रताची जी पूजा आपण करत असतो ती आपल्या घरात आपल्याला शिवांची जी पिंड असते ती बनवायची असते. वाळू जी असते ती वाळूची पिंड आपल्याला घरात बनवायची असते. वाळू नसेल तर काय करावं बघा, तांदूळ जे असतात हे तुम्ही घेऊ शकतात आपल्या घरातील आणि तांदूळशी शिवलिंग बनवू शकतात, नसेलच मिळाले तर. पण जेव्हा म्हणजे जर भेटत असेल तर तुम्हाला आवर्जून सांगेल तर तुम्हाला वाळूची शिवलिंगच बनवायचे आहे, कारण माता पार्वतीने हे वाळूपासूनच शिवलिंग तयार केलेले होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने करावे. आता हे व्रत करत असताना तुम्हाला सांगेल की कोणत्या वयापासून मर्यादा आहे या व्रताची, तर या व्रताला कुठलीही मर्यादा नाही. अगदी तुम्ही कुवाऱ्या मुली आहेत तर त्या मुली तुम्ही धरू शकतात व्रत. आपल्याला चांगला पती मिळावा, भगवान शंकरासारखे पती मिळावे यासाठी आपण हे व्रत करू शकतो. आणि माता पार्वतीने देखील भगवान शंकरांसाठी हा व्रत केला होता, म्हणजे कुवाऱ्या होत्या तेव्हापासूनच केला होता लग्नाच्या आधी. तर आपण सुद्धा हा व्रत करू शकतो. फक्त एवढं सांगेल, तुम्ही जर एक वेळा हा व्रत पकडला तर तुम्हाला हा व्रत सोडता येणार नाही. लग्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा व्रत करावा लागतो. ठीक आहे, याचा हा मोठा एक नियम आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हा व्रत जर आपण केला तर हा व्रत करत असताना जोपर्यंत तुम्ही या व्रताची कथा वाचन करत नाही, ऐकत नाही, तोपर्यंत तुमचा व्रत हा अपूर्णच राहतो. म्हणून आवर्जून तुम्हाला सांगेल, तुम्ही कुठेही बघा सोशल मीडियावरती भरपूर आपल्याला कथा वगैरे मिळून जातात, तर नक्कीच या व्रताची कथा तुम्हाला त्या दिवशी ऐकायचीच आहे किंवा वाचन करायचे आहे, त्याशिवाय तुमचा व्रत हा अपूर्ण राहत असतो. पुढचंच म्हणजे बघा, जेव्हा आपण या व्रताची आपण पूजा मांडणी करतो तर अर्थातच तिथे तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करणं आवश्यक आहे. गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतरच शिवपार्वतीची पूजा आपल्याला करायची असते. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण करायचं आहे. नंतर हा व्रत करत असताना आपल्याला 16 शृंगार म्हणजे आपण व्यवस्थित तयार होऊन आपल्याला हा व्रत करायचा असतो. जे आपण पूजा करत असतो, पूजेच्या वेळी साडी जी असते ती चांगल्या शुद्ध असेल, म्हणजे कोरी पहिला व्रत जर तुमचा असेल लग्नानंतरचा तर कोरी साडी, कोरा पेटीकोट अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे परिधान करायचे आहेत. शृंगार करून आपल्याला हे व्रत करायचं असतं. कपड्यांमध्ये जर म्हटलं तर काळं वस्त्र त्या दिवशी परिधान करू नका, हा एक नियम त्याच्यातला आहे. म्हणून तुम्हाला सांगेल त्या दिवशी काळं वस्त्र परिधान करू नका आणि चांगले वस्त्र आपण परिधान करावे. 16 शृंगार करून आपल्याला हा व्रत करायचा असतो. तसेच तुम्हाला सांगेल, हा व्रत करत असताना हा तृतीयेला व्रत येत असतो हरतालिकेचा, तर तृतीयाला हा व्रत करून आपल्याला हा व्रत चतुर्थीला सोडायचा असतो. बऱ्याच महिला हा व्रत निर्जला करत असतात, आपल्या आपल्या पद्धती असतात बघा, त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. अगदी तुम्हाला गोळ्या, औषधी अशा गोष्टी असतील तर फराळ जे असतात त्याचे पदार्थ घेऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. बऱ्याच ठिकाणी साबुदाणे वगैरे खाल्ले जातात, पण आमच्याकडे देखील अजूनपर्यंत साबुदाणा हा पदार्थ खाल्ला गेलेला नाही उपवासाचा. ड्रायफ्रुट्स असतात ते खाऊ शकतात, राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याचे जे काही पदार्थ असतात ते खाऊ शकतात. ओलं खोबरं असतं त्याच्यात वड्या केल्या जातात त्या तुम्ही खाऊ शकतात, अशा पद्धतीने खाऊ शकतात. पण साबुदाणा, भगर तर आपण खातच नाही महादेवांच्या पूजेमध्ये, पण साबुदाणा देखील टाळला जातो आमच्याकडे.
जर तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता, त्याविषयी मी जास्त बोलणार नाही, शेवटी तुमची इच्छा आहे ती. आणि त्यानंतर तुम्हाला पुढचं सांगेल, हा व्रत किंवा उत्तर पूजा जी असते ती दुसऱ्या दिवशी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी करावी लागते, हे लक्षात घ्या. त्या दिवशी करत नाही तर दुसऱ्या दिवशी याचं उत्तर पूजा केली जाते, याची सांगता केली जाते आणि पूजा जी असते ती रात्रभर आपल्या घरामध्ये अशीच अशी ठेवावी लागते. जेव्हा आपण तृतीयेला हरतालिकेची पूजा आपल्या घरात करत असतो. आता बऱ्याच महिला बोलतील की ताई मी घरात पूजा नाही केली, मंदिरात केली तर चालेल का? आता माझ्या सांगण्यानुसार किंवा मी जो अनुभव घेतलाय त्यानुसार तुम्हाला सांगेल की आतापर्यंत तरी हरतालिकेचा व्रत जो असतो तो आपल्या घरामध्ये शिवपिंड आपल्याला बनवायची आहे छोटीशी, आणि वाळूची शिवपिंड बनवा अगदी, आणि तुम्हाला वाळू नाहीच भेटली तर तांदूळाची बनवा, पण आपल्या घरात आपण ती शिवपिंडीची पूजा करायची आहे आणि नंतर मंदिरात करायची आहे. बरेच महिला काय करतात, घरात पूजा करत नाही आणि नंतर मग मंदिरात पूजा करत असतात फक्त. तर हे असं करू नका असं मी तुम्हाला सांगेल, कारण माता पार्वतीने देखील स्व हाताने बनवून शिवपिंडी बनवून नंतर आपण पूजा केलेली आहे. जर आपण उपवास करत आहोत, 24 तासाचा आपला उपवास राहणार आहे, तर थोडीशी पूजा आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. आपल्या घरात पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी वावरत असतात, हे लक्षात घ्या. खूप प्रसन्नता वाटत असते, म्हणून नक्कीच आपल्या घरामध्ये आधी पूजा करा. घरात पूजा केल्यानंतर तुम्ही मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकता. तसंच तुम्हाला सांगेल, गर्भवती महिला असतील तर त्यांना म्हणजे चालेल का पूजा करायला, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न होता. आणि मासिक धर्म जर आला तर काय करावं? सुतक मासिक धर्म जर असेल तर तुम्ही उपवास करू शकतात, मात्र पूजा करायला तुम्हाला चालत नाही. पण उपवास ज्या प्रकारे आपण करतो तसा उपवास करायचा आहे. गर्भवती महिला असतील त्यांनी सुद्धा तुम्ही पूजा टाळावी, पूजा करू नये, फक्त उपवास तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला झेपेल तब्येतीला तशा प्रकारे आपण खाऊन पिऊन उपवास करायचा आहे. पण मात्र उपवास हा सोडत नाही, म्हणून खाऊन पिऊन जे काही पदार्थ तुम्हाला खायचे आहेत उपवासाचे ते खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, ह्या उपवासामध्ये वर्ज्य काय असतं तर दुपारी झोप घेणं जर तुम्ही घेत असणार तर ते टाळायचा प्रयत्न करा. दुपारी झोपू नका या व्रताच्या दिवशी. काहीतरी कथा किंवा शिवांच्या ज्या असतील शिवस्तुती, शिव आराधना, जे काही उपासना असेल शिवांची ती तुम्ही त्या दिवशी करू शकता. झोप टाळायचा प्रयत्न करा त्या दिवशी. तसंच रात्रीच्या वेळी जागरण करणं जे असतं त्याला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून रात्रीच्या वेळी हरतालिकेच्या दिवशी आपल्याला जागरण करायचं आहे. याचा सुद्धा चांगला परिणाम जो असतो तो आपल्याला बघायला मिळत असतो. म्हणून रात्री सुद्धा आपण जागरण करण्याचा एक प्रयत्न करा आणि दुपारी सुद्धा झोप टाळण्याचा एक प्रयत्न. तसंच त्या दिवशी नियम जो म्हटला तर आपण बघा ब्रह्मचर्य पाळायचे आहे. मांसाहार तर आपण करतच नाही, त्या दिवशी मांसाहार करणार नाही, पण ब्रह्मचर्य त्या दिवशी टाळायचे आहे. त्यानंतर आपल्याला वादविवाद कोणासोबत करायचे आहे, कोणी भांडायला जरी आलं आपल्यासोबत तरी देखील आपल्याला भांडायचं नाही. आपल्या रागावर आपल्याला नियंत्रण ठेवायचे आहे आणि शांत मन ठेवून आपल्याला फक्त भगवान शिवांची त्या दिवशी उपासना आराधना करायची आहे, माता पार्वतीची आराधना करायची आहे. तर या पद्धतीने काही नियम जे आहेत ते मी तुम्हाला सांगितले. या नियम पाळून आपल्याला हरतालिका हा व्रत करायचा आहे.
हरतालिकेच्या व्रताचं भगवान शंकरांचा आणि देवी पार्वतीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि तुम्हाला सांगेल, या पद्धतीने जर आपण उपवास केला तर नक्कीच आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि नक्कीच आपल्या उपवासाचं आपलं जे पूर्णत्वाला जात असतो, साफल्य आपल्याला फळप्राप्तीही मिळत असते. तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. 26 ऑगस्ट या दिवशी मंगळवार आहे आणि त्या दिवशी आपल्याला हरतालिकेची पूजा विधी करायची आहे. नक्कीच पूजा कशी करावी, काय करावी तो दुसरा व्हिडिओ मी टाकेल, पण ज्यांना कुणाला व्रत करायचं आहे किंवा करणार असेल त्यांनी हे नियम नक्कीच पाळावे त्या दिवशी. तेव्हाच आपल्याला कोणत्याही व्रताचं जे पुण्यप्राप्ती असते ते मिळत असतं, जे फळ असतं ते मिळत असतं. आणि अजून एक शेवटचं तुम्हाला सांगेल, आपल्याला मी तो व्हिडिओ जो बनवणार आहे पूजेचा त्यामध्ये सांगेलच, पण आज सुद्धा मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण हे व्रत आपण करत असतो तर त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. कुवाऱ्या मुली असतील तर त्यांनी संकल्पामध्ये सांगावं की मला चांगला शिवांसारखा पती मिळावा यासाठी मी उपवास करत आहे. आणि ज्या स्त्रिया असतील तर त्यांनी नक्कीच सांगावं की माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळावं तर यासाठी मी उपवास करत आहे, असा शब्द आपण जरूर वापरावा आणि आपण संकल्प करूनच हा उपवास करायचा आहे, हे व्रत करायचं आहे. कारण कुठलाही उपवास किंवा कुठलीही उपासना करत असताना संकल्प करणं खूप महत्वाचं असतं आणि नक्कीच हा संकल्प आपण करावा सकाळी जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा, आणि नंतर उपवास करावा. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swamisamarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.